नमस्कार, मी केतन हजारे, त्वष्टा कासार ज्ञाती समाज संस्था व विठ्ठल राही रखुमाई मंदिर कासारहाट कल्याण याचा मी अध्यक्ष आहे. हे मंदिर 200 वर्ष साधारण पुरातन आहे. 200 वर्षापासून या मंदिर आणि ह्या मूर्ती यांचं जतन आमचा समाज करता आहे. गेल्या 5 पिढ्यांपासून हे मंदिर आमच्या समाजाकडे आहे. जवळजवळ 125 वर्ष झाली इकडे गणेशोत्सव होतो, विविध कार्यक्रम होतात. या मंदिराच्या मूर्ती या पंचधातूच्या आहेत. विठ्ठल राही रखुमाई असलेले महाराष्ट्र किंवा असं म्हणा की भारतामध्ये फार तुरळक मंदिर आहेत, त्यापैकी हे एक मंदिर आहे. विठ्ठल राही रखुमाई तिन्ही मूर्ती ह्या पंचधातूच्या पूर्ण भरीव मूर्त्या अशा आहेत. आपण जर बघितलं तर ह्या मूर्त्यांची आजही जी चमक आहे किंवा त्याचं जे रूप आहे, स्वरूप आहे, ते अजूनही थोडंही बदललेलं नाही, कारण ते त्यावेळेला घडलेल्या मूर्ती आहेत. याच्या व्यतिरिक्त हे आमच्या समाजासाठी म्हणजे एकमेव असं मंदिर आहे का जे आमच्या समाजाकडे फक्त विठ्ठलराय रखुमाई मंदिर आहे. बाकी आमच्या समाजाची सगळी मंदिरं ही महाकालिका मातेची मंदिर आहेत.
आता आमच्या अध्यक्षांनी एक उल्लेख केला की महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव परंपरा ही फार मोठ्या प्रमाणात राबवली गेली. लोकमान्य टिळकांनी जेव्हा गणेशोत्सव चालू केले त्याच वेळेला साधारणतः त्याच वर्षामध्ये या समाजाने हा गणेशोत्सव इथे सुरू ठेवलेला आहे आणि तो गेली जवळजवळ 125 वर्ष सतत इथे हा कुठलाही खंड नाही, काही नाही, काही नाही आणि पिढ्याने पिढ्या पुढे असा हा गणेशोत्सव साजरा केला जात आहे. हा सगळा एकूण समाजाच्या ज्ञातीबांधवांबरोबरीनंच समाजातील सगळ्या थरातल्या लोकांना जमा करून ही जी आपल्या हिंदू धर्माची आपल्या एकंदर जी काही ही सगळी संकल्पना आहे ती राबवण्यामध्ये या संस्थेचा महत्त्वाचा भाग कल्याणमध्ये आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे.